नमस्कार मित्रांनो, मी डॉक्टर अशोक राणा. मराठी दर्शनच्या प्रेक्षकांना होळीच्या सदिच्छा आणि त्यानिमित्ताने आपण होळीबद्दलची माहिती पाहूया. होळी रे होळी पुरणाची पोळी आणि पुढे मग एक काही शब्द येतात आणि पूर्वी इंग्रजांच्या काळामध्ये किंवा इंग्रजांच्या विरोधात असं एक वाक्य असायचं, साहेबाच्या गांडीवर बंदुकाची गोळी. किंवा आता अनेक नावं अलीकडे येतात, म्हणजे जे जे आपल्याला आवडत नाहीत त्यांच्या विरोधात हे वाक्य वापरण्यात येतं. आता या ठिकाणी गांडीचा वर वगैरे शब्द आले हे अश्लील वाटू शकतात कुणाला, पण होळीच्या दिवशी अशा प्रकारचे अश्लील शब्द वापरण्याची एक परंपरा आहे. आता ही परंपरा रूढ का झाली, त्यामागचं कारण काय, त्याचा इतिहास काय आणि विशेषतः त्यामागची सांस्कृतिक पार्श्वभूमी काय, याची माहिती आपण या भागात पाहणार आहोत. तर असत्याची सत्यकथा नावाची एक लेखमाला 2005-06 या दरम्यान साप्ताहिक चित्रलेखामध्ये माझी चालू होती आणि ज्ञानेश महाराव त्या सगळ्या मालिकेला कारणीभूत असे संपादक होते. तर तेव्हा शेवटला लेख त्या मालिकेचा जो होता तो होळी रे होळी असा होता. आता या लेखमालेमध्ये सण उत्सवांची माहिती होती, दैवतांची माहिती होती, काही धार्मिक धारणांची माहिती होती आणि त्याशिवाय इतरही गोष्टींवर चर्चा झालेली आहे. तर जे इतर विषय आहेत त्यावर असत्याची सत्यकथा नावाचं पुस्तक विश्वकर्मा पब्लिकेशननी 2021 मध्ये प्रकाशित केलं. त्यानंतर सणांची सत्यकथा नावाचं पुस्तक 2022-23 दरम्यान प्रकाशित झालं माझं. त्यामध्ये होळी रे होळी हा लेख आहे. म्हणजे सणांवरच ते पुस्तक असल्यामुळे प्रारंभापासून म्हणजे गुढीपाडव्यापासून तर होळीपर्यंत जेवढे सण येतात वर्षभरामध्ये त्या सणांची माहिती यात आहे. तर त्याच लेखाच्या आधारे आपण ही चर्चा करूया. आता ही चर्चा, हे पहिल्यांदा पुस्तक पाहू आपण. ज्या पुस्तकात ही चर्चा आहे ते पुस्तक आपण जर विकत घेतलं तर आपल्याला ही आणखी विस्तृत माहिती मिळेल. धर्मशास्त्राच्या आधारे आणि विशेषतः संस्कृतीच्या संबंधात जी काही माहिती उपलब्ध आहे त्या माहितीच्या आधारे हा लेख मी लिहिला आहे आणि यात खूप काही तपशील आहेत. त्या तपशिलावर स्वतंत्र पुस्तक सुद्धा होऊ शकतं. तर जो तपशील आहे तो प्रामुख्याने होळी शब्दाबद्दलचा आहे, कारण याला होलिका दहन असं म्हणतात. मग होलिका म्हणजे काय, त्याच्यावर एक स्वतंत्र भाग आपण पुढे पाहणार आहोत. आणि विशेषतः ढुंडा राक्षसी प्रित्यर्थम होलिका दहनम करिष्ये अशा प्रकारचे एक वाक्य येतं धर्मग्रंथांमध्ये. म्हणजे ढुंढा नावाची राक्षसी आहे, तिच्या दहनासाठी होळिका पूजन करायचं. दोन प्रकारचे वाक्य या ठिकाणी आले आहेत. म्हणजे धुंडा राक्षसीचा दहन करायचं आणि होलिकेचं पूजन करायचं. आता हे का अशा प्रकारे परस्पर विरोधी वाक्य आले आहेत की धुंडा ही राक्षसी वेगळी आहे, होलिका बद्दल जी कथा प्रचलित आहे ती हिरण्यकश्यपूची ती बहीण होती अशी कथा आहे. आता ही कथा खूप ठिकाणी काही येत नाही, काही ठिकाणीच फक्त येते आणि तिच्याबद्दलची विस्तृत माहिती सुद्धा खूप काही उपलब्ध नाहीये, पण अतिशय प्रचलित आहे. आपण होळी सण साजरा करणार आहोत उद्या आणि त्या निमित्ताने ही कथा दूरदर्शन किंवा इतर माध्यमातून, प्रसार माध्यमातून सांगितली जाईल.
जाणून घ्या आपल्या सणांच्या सत्यकथा, पुराणकथा मागे दडलेल्या सत्यकथा, त्याचबरोबर दैवतांच्या सत्यकथा. डॉक्टर अशोक राणा यांच्या या तीन पुस्तकांचा संच मागवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर लवकरच संपर्क करा. विश्वकर्मा पब्लिकेशन 020 24 52 55 38.
या कथेनुसार प्रल्हाद हा हिरण्यकश्यपूचा मुलगा होता आणि हिरण्यकश्यपू हा स्वतंत्र एक राजा होता आणि त्याचं स्वतंत्र स्थान होता त्याच्या राज्यामध्ये. त्यामुळे प्रल्हादाचं जे वागणं आहे ते त्याला आवडत नव्हतं. आता प्रल्हादाचं वागणं न आवडण्यासारखं काय होतं, तर तो विष्णूचा पूजक होता. आता विष्णूचा पूजक होता आणि हिरण्यकश्यपूला का आवडत नाही हा एक मुद्दा आपल्या पुढे येऊ शकतो. तर आपल्या देशामध्ये दोन प्रकारचे संप्रदाय प्रामुख्याने प्रचलित आहेत, एक शैव आणि एक वैष्णव. आता शैव संप्रदाय म्हणजे शिवाच्या पूजकांचा संप्रदाय. आपण पाहतो की पूर्ण भारतभर सर्वात जास्त मंदिरं ते शिवाची आहेत, शिवालय आहेत. त्या प्रमाणात विष्णूची मंदिरं आपल्याला दिसत नाही. म्हणजे विष्णूचं किंवा कृष्णाचं बाळरूप म्हणून मानलेल्या विठोबाला आपण पूजतो. पंढरपूरचा जो विठोबा आहे तो कृष्णाचं बाळरूप मानलं गेलं आणि कृष्ण हा विष्णूचा अवतार आहे. कृष्णाची सुद्धा मंदिरं आपल्याला मोठ्या प्रमाणात आढळत नाहीत. म्हणजे विष्णूच्या अवतारांची मंदिरच आढळत नाही. 10 अवतार आहे विष्णूची, त्यात मग वराह आहे, त्याच्या आधी कश्यप आहे, मग वराह आहे, मग मत्स्य अवतार आहे आणखी प्रामुख्याने. तर मत्स्य अवतार हा पाण्यातला, कश्यप हा जमिनीवरचा आणि वराह हा सुद्धा जमिनीवरचा. आणि पुढे मग जी अवतारांची रांग आहे त्यात मानवी अवतार आहेत, त्यात परशुरामाला सुद्धा अवतार मानण्यात आला आहे. कृष्ण आहे, राम आहेत, वामन आहेत आणि पुढल्या काळात मग येणारा कल्की या नावाचा अवतार आहे. तर अशा तऱ्हेच्या अवताराच्या कथा जरी खूप सांगितल्या गेल्या असल्या, कीर्तनकार सांगत राहतात, पण या अवतारांची मंदिरं कुठे पाहायला मिळणार? म्हणजे रामाची सुद्धा मंदिरं तुम्हाला मोठ्या प्रमाणात आढळत नाहीत, कृष्णाचीही आढळत नाहीत. त्या मानाने शिवालय मोठ्या प्रमाणात आहेत. तर शैव आणि वैष्णव असा जो संघर्ष आहे त्याचं प्रतिबिंब या होळीच्या कथेमध्ये आपल्याला आढळतं. हिरण्यकश्यपू याचा अर्थ होतो, कश्यप म्हणजे कासव, हिरण्य म्हणजे सोनं, सोन्याचा कासव. म्हणजे कासव हे जे प्रतीक आहे ते खरं म्हटलं म्हणजे वैष्णव संप्रदायाचं प्रतीक आहे, कारण विष्णूच्या मंदिरामध्ये कासव असतो आणि हा कासव जो आहे तो त्याचा विष्णूशी काय संबंध आहे हे कुठे सांगितलं नसतं, फक्त एक अवतार म्हणून त्याचा उल्लेख येतो. याच्याबद्दल आपण स्वतंत्रपणे केव्हा तरी चर्चा करू, आता ही वेळ ते नाही आहे. पण कश्यप हे विष्णूचं वैशिष्ट्य आहे आणि विष्णूच्या मंदिराच्या आधी कश्यप कासव हा शिल्पित केला असतो, त्याची लहानशी मूर्ती ठेवली असते आणि कीर्तनकार, प्रवचनकार किंवा पुजारी त्या कासवाबद्दल सांगताना एवढंच सांगतात की आपण विष्णूच्या मंदिराकडे जाताना, त्याची पूजा करताना, प्रार्थना करताना आपले जे अवयव आहेत ज्यातून कामवासना किंवा इतर वासना व्यक्त होतात ते आवरून घ्यावेत, कारण जेव्हा संकट येतं तेव्हा कासव आपले अवयव, हात पाय हे आवरून घेतो आणि पाठीवर ते वार झेलतो किंवा पाठीवर तो वार झेलू शकतो. अशा तऱ्हेची सक्षमता आपल्यात यावी यासाठी कश्यपाचं शिल्प त्या ठिकाणी उभारलंय असं सांगण्यात येतं, पण त्याचा प्रत्यक्षात अर्थ वेगळा आहे. आपण ती माहिती नंतर पाहणार आहोत. या ठिकाणी फक्त हिरण्यकश्यप त्यांनी का म्हटलंय, जे कासवाला मानतात त्यांच्या विरोधातला हा शब्द आहे. तुम्ही असाल कासव, दगडाचे कासव उभारत असाल, पण मी तर सोन्याचा कासव आहे. म्हणजे तो श्रीमंत समृद्ध अशा प्रकारचा राजा होता, पण त्याचा मुलगा मात्र विष्णूचा पूजक होता, म्हणजे कासवाचा पूजक होता. त्या कासव ज्यांचं कुलचिन्ह आहे अशा लोकांचा समर्थक होता असं या कथेत सांगितलं आहे. पुढे ज्या कथा येतात, जसं बळीवंश या ग्रंथामध्ये डॉक्टर आहा साळुंके सरांनी या कथेबद्दल सांगताना एक गोष्ट सांगितली आहे महत्वाची, की पुढे एका कथेत सांगण्यात येतं की विष्णूने प्रल्हादाचा वध केला, म्हणजे प्रल्हादाला मारलं. प्रल्हाद जर विष्णूचा पूजक आहे तर त्याला विष्णूने का मारावं, हा एक मुद्दा आहे. आणि प्रल्हादाचा जो मुलगा होता त्याचं नाव विरोचन आहे. विरोचनाचा मुलगा बळीराजा आहे. तर बळीराजाच्या मुलाबद्दल पुढे जी माहिती येते, म्हणजे बाणासूर वगैरे काही नावं येतात, त्यावरून तो असुर ह्या कुळातला होता हे स्पष्ट होतं. प्रल्हाद असुर होता, हिरण्यकश्यप असुर होता. फक्त हा संघर्ष असा दाखवला आहे, तो विष्णूचा पूजक असल्यामुळे, विष्णूचा समर्थक असल्यामुळे हिरण्यकश्यपूंनी त्याला मारण्याचं ठरवलं, म्हणजे आपल्या मुलाला मारण्याचं ठरवलं. आणि मग मारताना कसं मारायचं, तर त्याला प्रेमाने मारायचं. तर होलिका नावाची त्याची बहीण होती हिरण्यकश्यपूची, आणि तिला एक वरदान होता, तिला एक शाल दिली होती एका शिवाने दिली होती, की ती शाल पांघरली की तिचं दहन होणार नाही, तिला आग लागू शकणार नाही. अशा प्रकारची कथा सांगितली जाते या होळीच्या. आणि मग त्या प्रल्हादाला तिने जवळ घेतलं आपल्या भाच्यासारखं, भाच्याला जसं आत्या वागवते तसं प्रेमाने, आणि मग प्रल्हादाला जाळण्याकरता चिता उभारली गेली. ही हिरण्यकश्यपनी उभारली आणि ती जळणार नव्हती असंही गृहीत धरलाय. पण पुढे असं सांगण्यात येतं की विष्णूने ते शाल ओढून घेतली आणि होलिकेचं दहन झालं आणि प्रल्हादाला विष्णूंनी वाचवलं. आता ही कथा दोन गटातली कथा आहे. शैव आणि वैष्णव या दोन गटाचा संघर्ष दाखवणारी कथा आहे. पण या कथेत एक गोष्ट झालेली आहे की होलिकेचं पूजन केलं जातं आणि आपण यापूर्वी पाहिलं की होलिका पूजनम करिष्ये या श्लोकाच्या आधी ढुंडा राक्षसी प्रत्यर्थ, म्हणजे ढुंडा आणि होलिका यात काहीतरी संबंध असला पाहिजे. जसं कृष्णाच्या कथेमध्ये पूतना ही मावशी आहे, कंसाची बहीण आहे, देवकीची सुद्धा बहीण आहे, पण कृष्णाला मारण्याकरता त्या पूतनेनी स्वतःच्या स्तनावर विष लावून कृष्णाला दूध पाजण्याचं नाटक केलं आणि कृष्ण ते दूध ओढायला लागला आणि शेवटी इतकं ओढायला लागला की शेवटी रक्त आलं आणि त्या रक्ताच्या मुळे त्या तिचा मृत्यू झाला. अशा प्रकारची कथा कंसाच्या कथेमध्ये येते. आता कंस हा राक्षस दाखवला आहे आणि पूतना सुद्धा राक्षसी दाखवलेली आहे, पण कृष्ण मात्र देव आहे. म्हणजे देवाच्या बाजूला जो राहतो, जो देवाची बाजू घेतो तो चांगला आणि देवाच्या विरोधात जो आहे तो वांगला, म्हणजे वाईट. राक्षस किंवा राक्षसी हे दोन शब्द त्यांच्याकरता वापरण्यात येतात. आपण यापूर्वी राक्षस शब्दाचा अर्थ पाहिला होता, रक्षण करणारा तो राक्षस. अशा तऱ्हेने आपल्या सीमेचं रक्षण करणारे, आपल्या भूमीचं रक्षण करणारे जे लोक होते त्यांच्यासाठी राक्षस शब्द वापरण्यात आला. आता या ठिकाणी असुर सुद्धा शब्द आहे, कारण प्रल्हादाच्या पुढची पिढी जी आहे त्यात बाणासुराचं नाव येतं. बाणासुर हा राक्षस होता, असुर या नावाने त्याचा उल्लेख होत होता. तर असुर शब्दाबद्दल आपण यापूर्वी माहिती पाहिली आहे की असु म्हणजे प्राण रक्षण करण्याची विद्या किंवा कला, आणि ज्यांच्याकडे ही विद्या किंवा कला असते त्यांना असुर म्हणतात. म्हणजे अशा तऱ्हेने लोकांचे प्राण रक्षण करणारे जे लोक होते, आज ज्यांना आपण डॉक्टर म्हणतो किंवा वैद्य म्हणतो, त्यांच्यासाठी असुर हा शब्द सन्मानार्थक असा होता. पण नंतर ते लोक आपल्या लोकांचं रक्षण करतात म्हणून त्यांच्या विरोधकांनी त्यांना वाईट अर्थाने संबोधलं. म्हणजे राक्षस आणि असुर हे दोन्ही शब्द वाईट अर्थाचे झाले. या ठिकाणी देव आणि असुर अशा दोन संस्कृतींचा संघर्ष स्पष्टपणे दिसून पडतो. कथेमधून तो स्पष्ट होतो, होत नाही असं नाही, पण त्या कथेचा अर्थ लावण्याचा प्रयत्न आपण करत नाही. म्हणून ढोंडा म्हणजे काय, होलिका म्हणजे काय, पूतना म्हणजे काय, आणि विशेषतः ढोंडा या राक्षसीलाच हिंगळा नावाचं एक दैवताचं रूपांतर पुढल्या काळात झालं, तिच्याबद्दल आपण स्वतंत्र माहिती पाहणार आहोत. या ठिकाणी होळीच्या संदर्भातल्या काही परंपरा, या परंपरांच्या चे उल्लेख जे आहे तर ते उल्लेख फार महत्वाचे आहे. महाराष्ट्रामध्ये शिमगा या नावाने या सणाला ओळखलं जातं. आणि शिमगा करणे म्हणजे कोणातरी निषेध करणं, हा आपल्या तोंडावर आपला हात पालथा करणं म्हणजे शिमगा करणं, असा ठेवणं किंवा असा ठेवणं. शिमगा करणे म्हणजे कोणाच्या विरोधात तरी बोलणं.
आता हा शब्द कसा आला, तर याबद्दल पंडित महादेव शास्त्री जोशी यांनी भारतीय संस्कृती कोशामध्ये माहिती दिली आहे. त्यानुसार गोव्यामध्ये त्याला शिगमा म्हणतात, शिगमो. गोव्याच्या भाषेत, गोमंतकीय कोकणी भाषेत त्याला शिगमो म्हणतात. मग हा शिगमो शब्द आला कुठे, तर त्यांनी हा प्राकृत शब्द आहे आणि विशेषतः संस्कृत भाषेपासून तो आला आहे असं म्हटलं आहे. तर सुग्रीष्म म्हणजे ग्रीष्म हा ऋतू आहे, उन्हाळा, तर हा या ऋतूचा प्रारंभ होणार आहे आणि तो प्रारंभ हा सुखावह व्हावा यासाठी सुग्रीष्म यातून शिगमो हा शब्द आला आणि तो गोव्यामध्ये प्रचलित आहे, काही प्रमाणात कोकणामध्ये प्रचलित आहे. कोकण हा महाराष्ट्राचा भाग आहे, गोवा हे स्वतंत्र राज्य आहे. आता ह्या दोन गोष्टी आहेत, म्हणजे आपण कोकणाचा उल्लेख केला आणि गोव्याचा उल्लेख केला. तर कोकणामध्ये जी होळी आहे ती पेटवली जात नाही आणि गोव्यामध्ये सुद्धा पेटवली जात नाही. आता उर्वरित महाराष्ट्रामध्ये पेटवली जाते. आता या पेटवण्यामागचं कारण काय आहे की एक निषेध आहे. कशाचा निषेध आहे, तर हा होलिकेचा निषेध आहे. तर होलिकेबद्दल आपण यापूर्वी माहिती पाहिली आहे की ती हिरण्यकश्यपूची बहीण होती वगैरे वगैरे, प्रल्हादाला मारण्याचा तिने प्रयत्न केला, म्हणून तिचा निषेध म्हणून हा आहे. जर हा निषेध आहे तर तिचं पूजन का करायचं, हा एक मुद्दा पुन्हा येतोच. आणि मग पूजन करण्याच्या प्रथा का सुरू झाल्या त्याबद्दलची माहिती सुद्धा या ठिकाणी येते. आणि ही सगळी माहिती जी येते ते प्रामुख्याने संस्कृत भाषेत. धर्मशास्त्राचा इतिहास लिहिणाऱ्या पावा काणे यांनी किंवा हेमाद्री पंडितांचा चतुर्वर्ग चिंतामणी किंवा व्रताबद्दल त्याचं जे व्रतखंड नावाचा ग्रंथ आहे त्याच्यामध्ये होलिका हे व्रत सांगितलं आहे. आता हे व्रत असेल तर ते आचरण्यासारखंच आहे. आचरण्यासारखं आहे म्हणजे काहीतरी तुम्हाला त्यातून फायदा होणार आहे, तुमची पापनाशी होणार आहे आणि पुण्यप्राप्ती होणार आहे. अशा तऱ्हेने हे व्रत आहे, केव्हा करावं, कोणी करावं, कसं करावं त्याची माहिती धर्मशास्त्रात सांगितली आहे. भारतीय संस्कृती कोशामध्ये त्याचा उहापोह केला आहे. मूळ लेख आपण वाचला तर त्याचे डिटेल आपल्याला मिळतील. तर शिगमोत्सव जो आहे तो अतिशय आनंदाने साजरा होतो गोव्यामध्ये. त्यात कोणत्याही प्रकारे अस्कट विस्कट अशा प्रकारची वाक्य उच्चारली जात नाही, कुणाला शिवी दिली जात नाही किंवा लैंगिक हावभाव केले जात नाही किंवा लैंगिक शब्द उच्चारले जात नाही. अतिशय आनंदाने गोव्यामध्ये हा उत्सव साजरा होतो. त्या ठिकाणी यात्रा निघतात आणि विशेषतः शिवाच्या मंदिरापुढे अशा तऱ्हेच्या गुढ्या उभारतात. आता गुढी शब्द हा गुढीपाडव्याशी संबंधित आहे, पण या ठिकाणी एखाद्या झाडाचा फोक आणतात, विशेषतः एरंडाचा फोक आणतात आणि तो मोठा फोक हा उभा करतात, त्याच्यावर मग फुलं वाहतात किंवा फळं देतात आणि विशेषतः गोवऱ्या त्या ठिकाणी ठेवतात, पण त्या जाळल्या जात नाही, अशी माहिती आहे. तर या शिमग्याचं मूळ सांगताना राची ढेरे असं म्हणतात. राची ढेरे एक धर्मशास्त्राचे विशेषतः संस्कृतीचे अभ्यासक आहे. त्यांनी त्याचं मूळ जे सांगितलं आहे ते हेमचंद्र हा जो प्राकृत व्याकरणकार आहे त्याच्या देशी नाममालेत सुगिम्मह सुग्रीष्मक असं म्हटलंय. हे आपण यापूर्वी पाहिलं. कोकण आणि गोव्यामध्ये हा शब्द प्रचलित आहे. महाराष्ट्राच्या इतर भागात शिमगा हा जो शब्द आलाय. आता भाषा शास्त्रामध्ये, भाषा विज्ञानामध्ये ध्वनी परिवर्तन नावाची एक प्रवृत्ती सांगितली आहे. ध्वनी परिवर्तन म्हणजे उच्चारामध्ये होणारा बदल. आता सुग्रीष्म इथे शिगमा हा शब्द आहे. तर ग च्या ठिकाणी म, म च्या ठिकाणी ग येणे, म्हणजे इकडला वर्ण तिकडे जाणे, मला वर्ण स्थलांतर असं म्हणतात. ध्वनी परिवर्तनाचा एक प्रकार आहे, एक प्रवृत्ती आहे. त्यानुसार शिगमो किंवा शिगमा या शब्दाचं शिमगा हा शब्द शब्दात रूपांतर झालं आणि आता महाराष्ट्रामध्ये शिगमा हा शब्द प्रचलित आहे. यावर त्यांनी या ठिकाणी भाष्य केलं आहे. डॉक्टर कृपा कुलकर्णी मराठी व्युत्पत्ती कोशाचे कर्ते होते आणि त्यांनी संस्कृतमधील होला, होलाका, होलिका या शब्दाचं होली आ, होली आणि बिहारी भाषेत होली आणि पुढे मग होळी, मराठीमध्ये, पंजाबीमध्ये होल्ली, सिंधीत होरी आणि गुजरातीमध्ये होळी, होली, होरी आणि पुढे होळी असं उच्चारण झालंय. व्युत्पत्ती कोशामध्ये अशा तऱ्हेने शब्दाच्या मुळाशी जाण्याचा प्रयत्न केला जातो. तर त्यातून होलिका शब्दाशी संबंध या ठिकाणी दाखवलाय. होलिका दहनाची प्रथा का निर्माण झाली हे आपण यापूर्वी पाहिलं. आता याला आणखी एक संदर्भ आहे होळीच्या उत्सवाला, त्या सणाला, तो म्हणजे वसंत ऋतूचा प्रारंभ. हा वसंतोत्सव आहे मुळात, कारण थंडी जाऊन त्या ठिकाणी हलकीशी उष्णता निर्माण होते काही ठिकाणी. आता उन्हाच्या झळा सुरू झाल्या आहे कोकणामध्ये, गोव्यामध्ये वगैरे, पण उर्वरित महाराष्ट्रामध्ये सुखद असा गारवाही आहे, दुसरीकडे उष्णता सुद्धा आहे. आणि अतिशय आल्हाददायक या वातावरणात ही होळी साजरी होते. आता या काळात काय होतं, शिशिर ऋतू संपतो. शिशिर ऋतू हा पानगळीचा ऋतू आहे, ज्या झाडाची पानं गळतात, पण गळल्यावर ती पानं गळल्यावर त्या ठिकाणी अतिशय मोहक सुंदर अशी पालवी येते, ताजी ताजी कोवळी पानं येतात आणि तो काळ जो आहे तो वसंताच्या आगमनाचा काळ मानला जातो. तर हा वसंताच्या आगमनाचा प्रारंभ आहे, पण त्या आगमनाचं स्वागत करायचं यासाठी वसंतोत्सव सुरू झाला. अशा प्रकारची माहिती बऱ्याच ठिकाणी येते. आर्यांच्या सणांचा प्राचीन आणि अर्वाचीन इतिहास नावाचं एक पुस्तक 1916 मध्ये ऋग्वेदी नावाचे एक फार मोठे लेखक होते, प्रख्यात लेखक पु ल देशपांडे यांच्या आईचे ते वडील होते, दुभाषी त्यांचं नाव होतं मुळात. तर त्यांनी याला शूद्रांचा सण म्हटलंय. म्हणजे सगळ्या सणांना चातुर्वर्ण्यामध्ये वर्गीकरण करण्याचा प्रयत्न या ग्रंथामध्ये झाला. 2016 मध्ये त्या ग्रंथाला 100 वर्ष झाली. आता त्या गोष्टीला आता पुढल्या वर्षी 110 वर्ष होतील. तर अशा तऱ्हेने हा जुना ग्रंथ आहे आणि तो ग्रंथ लिहिणाऱ्या व्यक्तींनी सगळे सण हे आर्यांचे आहे, सगळी दैवता आर्यांची आहे गृहीत धरून लिहिलाय, पण त्याला प्रस्तावना लिहिणाऱ्यांनी म्हटलं हे चुकीचं आहे. प्राज्ञ पाठशाळा वाईचं जे प्रकाशन आहे त्यांनी ते प्रकाशित केलं, त्यामध्ये अशा तऱ्हेने ही माहिती दिली की या ग्रंथामध्ये आर्यांचा सण म्हणून सगळ्यांना उल्लेखलं ते मात्र चुकीचं आहे. आणि त्याच्यामध्ये आर्यांच्या चातुर्वर्ण व्यवस्थेत जो शूद्र हा चौथ्या वर्णाचा सहभाग होता, तर त्या चौथ्या वर्णाचा हा सण आहे. मग चौथा वर्ण कसा, तर तो खालचा, त्यातल्या जाती सगळ्या शेतकरी, कारागीर, कामगार अशा वर्गातल्या जाती आहे. म्हणून ते कसे वागणार, ते वाईट वागणार, ते शिवाय देणार आणि त्यांचा अचकट विचकट हावभाव करतील, काळा रंग ते चेहऱ्यावर फासतील किंवा रंग खेळतील. तर अशा तऱ्हेने महाराष्ट्रात ज्या तऱ्हेने शिमगा साजरा होतो त्यावरून त्यांनी तो अर्थ काढला. पण उत्तर भारतामध्ये प्रामुख्याने ब्रज हा जो भाग आहे मथुरेच्या आसपासचा, त्याच्यामध्ये होळी खेळली जाते अतिशय आनंदाने. त्या ठिकाणी अचकाट विचकाट हा हावभाव केले जात नाही. ओडिसामध्ये होळी खेळली जाते, पण त्या ठिकाणी त्याला दोलोत्सव म्हणतात. दोला म्हणजे आपण त्याला पाळणा म्हणतो, झुला म्हणतो. तर हा दोलोत्सव कृष्णाच्या बद्दल, कृष्णाचं प्रेम व्यक्त करण्याकरता बंगालमध्ये दोलोत्सव होतो, पण त्या ठिकाणी रंग खेळले जातात आणि कृष्णाची पूजा केली जाते. अशा तऱ्हेने भारताच्या अनेक ठिकाणी अनेक पद्धतीने हा सण साजरा होतो. दक्षिण भारतामध्ये मात्र मदनोत्सव या नावाने तो ओळखला जातो आणि शिवाच्या मध्ये मदनाचं दहन करायचं. आता वसंत ऋतू हा आपल्याला शृंगार रसाची निर्मिती करणारा, कारण फुलं बहरलेली आहेत, मदमस्त असा बहर आलेला आहे कडुनिंबाचा, आणि त्यामुळे जो उन्मत्तपणा येतो, जी मस्ती येते, लैंगिक भावना जागृत होते आणि लैंगिक संबंध ठेवण्याची इच्छा होते. म्हणून हा जो मदन आहे हा कामाचा देव, कामदेव त्याला म्हटलंय, आणि शिवानी कामदेवाचं दहन केलं अशी कथा आपल्याला शिवपुराणात त्या ठिकाणी आढळते. तर काम भावना जी आहे ती बरेचदा आक्रमक होते, म्हणून तिला आटोक्यात आणलं पाहिजे या दृष्टीने शिवानी त्याला जाळून टाकलं अशी कथा आहे. आता कामदहन यातून हा खरं म्हटलं म्हणजे होळीच्या दहनाचा विधी आला असावा. पण कामदहन का करायचं, कारण नियंत्रण ठेवायचं म्हणून. पण नुसतं कामदहन करून चालणार नाही, तर ह्या कामभावनेला वाट करून द्यायची असा एक उत्सव हा आहे. मग या ठिकाणी ज्या शिव्या दिल्या जातात त्या प्रामुख्याने स्त्रियांच्या जननेंद्रियाच्या संदर्भात आहे, म्हणून त्याला भग असं म्हणतात. तर या उत्सवाची मुख्य देवता भग आहे. याबद्दल डॉक्टर स. अ. डांगे यांनी त्यांच्या एका लेखामध्ये होलाष्टक नावाचं त्यांना एक पुस्तक मिळालं आणि त्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितलं की त्या होलाष्टकोपनिषद नागपूर विद्यापीठाच्या हस्तलिखित विभागामध्ये हे जे हस्तलिखित आहे त्याचा क्रमांक आहे 5878. समू अयाची त्या हस्तलिखिताचे अधिकारी होते आणि त्यांनी पुण्यात एका चर्चासत्रामध्ये होळीची माहिती देताना या उपनिषदाची माहिती दिली स डांगेनी. आणि स डांगेनी मग त्यावर एक शोधनिबंध लिहिला. तो शोधनिबंध 1974 मध्ये अश्वत्थाची पाने या ग्रंथामध्ये प्रकाशित झाला. त्याच्या आधी नवभारत या वाईच्या मासिकामध्ये प्रकाशित झाला. तर त्याच्यामध्ये त्यांनी एक वेगळी माहिती दिली आहे की एक साधारणतः 1816 मध्ये हा ग्रंथ लिहिला गेला. याला होलिका काव्य म्हटलं आहे. आणि याच्यामध्ये भग नावाची देवता जी आहे म्हणजे स्त्रियांचं जननेंद्रिय योनी, तर ती हिची मुख्य देवता आहे. तर तिला उद्देशून आपण बोंबा माराव्यात, तिला उद्देशून काही अचकट विचकट हावभाव करावेत, अशा प्रकारची माहिती या होलाष्टकोपनिषदात दिली आहे. तर या उत्सवाला त्या ठिकाणी महाव्रत म्हटलंय आणि दुसरा एक शब्द वापरला भगोत्सव. आता महाव्रत जो आहे तो तंत्र संप्रदायातला एक विधी आहे आणि भगोत्सव म्हणजे जननेंद्रियाचा उत्सव. म्हणून या ठिकाणी ज्या शिव्या दिल्या जातात, आपण यापूर्वी पाहिलं की होळी रे होळी, पुरणाची पोळी, साहेबाच्या गांडीवर बंदुकाची गोळी. काही लोकांना हा अश्लील शब्द वाटू शकतो, पण अश्लील हावभाव करणे, अश्लील शब्द उच्चारणे अशा प्रकारची विधी या उत्सवात का आहे? त्या कामोद्दीपन करणे, कामवासना जागृत करणे हाही या होळीचा उद्देश आहे. आता या ठिकाणी होलिका दहन का होते आणि पूजन का होते, परस्पर विसंगत गोष्टी का येतात, त्याबद्दलची माहिती आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. पुढचा भाग आहे होलिका आणि मग त्यामध्ये आपण पुराणातल्या कथा आणि त्यामागचा अर्थ आणि त्यानंतर आणखी दुसरा भाग आपण घेणार आहोत तो हिंगळा. ही बंजारा समाजामध्ये अतिशय महत्वाची देवता आहे आणि ढुंढा जिचा उल्लेख राक्षसी म्हणून करण्यात आलाय, तर त्या बंजारा समाजामध्ये ढुंढ नावाची देवता आहे आणि तिचं पूजन त्या ठिकाणी केलं जातं. आणि वर्षभरात मूल केव्हाही जन्माला आलं तर होळीच्या दिवशी त्याचं नामकरण केलं जातं. अतिशय महत्वाचा सण बंजारा समाजामध्ये आहे. आदिवासीमध्ये होळी सणाचं अतिशय महत्वाचं स्थान आहे. पण जी नागरी संस्कृती आहे, शहरी लोक मात्र अतिशय विकृत आणि विभत्स पद्धतीने होळीचा सण साजरा करतात. त्यामागची सांस्कृतिक कारण कोणती, सांस्कृतिक संघर्ष त्यात कोणत्या प्रकारचा आहे, ही माहिती आपण पुढच्या भागात पाहणार आहोत. त्याचसोबत आणखी एक भाग आपल्याला घ्यायचा आहे तो म्हणजे भूतांची जत्रा. गोव्याच्या साळ नावाच्या गावामध्ये आणि पेडणे किंवा इतर अनेक गाव आहेत त्या ठिकाणी गड्यांची जत्रा नावाचा एक उत्सव होतो. तो होळीच्या दुसऱ्या दिवशी, धुळवडीच्या दिवशी साजरा होतो. त्यामागची ऐतिहासिक कारणं कोणती आणि सांस्कृतिक कारणं कोणती त्याचाही उहापोह आपण त्या भागात करणार आहोत. अशा तऱ्हेने पुढच्या काही भागामध्ये होळीबद्दल विस्तृत माहिती येणार आहे. म्हणून या ठिकाणी थोडक्यात माहिती आपल्याला सांगितली, आपण ती समजून घेतली, त्याबद्दल आपले सर्वांचे आभार आणि पुढच्या भागात आपण भेटूया. पुढचा भाग आहे होलिका. धन्यवाद.